तर नमस्कार मंडळी, जळगावची केळी प्रसिद्ध आहेच हे तुम्हाला माहितीच आहे, पण त्याच कच्च्या केळीची कधी रस्सा भाजी तुम्ही कधी बनवली आहेस का? तर एकदा का नक्की ट्राय करून बघा. तर याच कच्च्या केळीची आपण मस्त चमचमीत रस्सा भाजी बनवूयात. त्या ठिकाणी मी 5 ते 6 कच्ची केळी घेतलेली आहे, त्याची कवर आपल्याला काढून घ्यायची. एखाद्या सुरीच्याच सहाय्याने किंवा कटरच्याच सहाय्याने तुम्ही कवर काढून घ्या. तुम्हाला जर हाताने काढता येत असेल तर तुम्ही हाताने देखील काढली तरी चालतं. खूप सोप्या पद्धतीची भाजी आहे. केळी तर आपण नेहमीच खात असतो, पण कधीतरी रस्सा भाजी बनवून बघा, अशा पद्धतीनं खूप छान लागते. विश्वास बसणार नाही, कच्च्या केळीपासून बनवलेली भाजी आहे. तर कवर जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जास्त क्वांटिटी जर कमी जास्त करायची असेल तर तुम्ही केळी कमी जास्त तुम्ही वापरू शकतात. तिथं माझी 5 ते 6 लोकांची भाजी आहेत, म्हणून मी इथं 6 केळी वापरली आहेत, म्हणजे अर्धा डझन केळी घेतलेली आहेत. ते कवर आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पात्रामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं कारण त्याला चिकट वगैरे असतात ते. नंतर त्याला कट करून घ्यायचे, असं तिरकस असे भाग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं भाजी खूप छान लागते, एकदा का नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर अशा पद्धतीनं करायचं नसेल तर तुम्ही गोल सरळ भाग पण करू शकता, त्याचे कट करू शकतात किंवा तिरकसही, पण अशा पद्धतीनं खूप छान लागते कारण आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायची. तुम्ही एखादा तुम्ही तेलात जरी फ्राय करून भाजी सोडले तरी चालतं, पण जरा बाइंडिंग चांगलं येण्यासाठी मी यात थोडीशी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहेत. आणि त्यात आपल्या घरातलेच कोरडे मसाले घालून घ्यायचे. 1 चमचाभर हळद घालायची, लाल तिखट घालून घ्यायचे 1 ते 2 चम्मच गरम मसाला घालायचे आहेत आणि धना पावडर घालायची आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे. खूप छान अशी कवर येते आपल्याला त्याला. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. थोडंसं किंचित पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे टाकले आपण त्याला ते पूर्ण केळीला मिक्स होऊन जातं, म्हणजे छान असं बाइंडिंग आपल्या केळीला येतं. हे अशा पद्धतीनं आपण थोडंसं पाण्याचा शिपका मारून त्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि पॅनवर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. मी पॅन तपायला ठेवला आहे आधीच, त्याच पॅनवर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. पॅन चांगला कळकळीत तापून घ्यायचा आहे आणि थोडंसं साईडला तेल सोडून घ्यायचं आहे. तेल थोडंसं तापलं की थोडंसं एक एक जे करून आपण जे बटाट्याचे आपले केळीचे चिप्स केले होते कॉर्नफ्लोअर लावून, ते एक एक करून पूर्ण तव्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली कच्ची कॉर्नफ्लोअर न घालता कच्ची केळी तेलात वाफलून पण आपण तुम्ही भाजी सोडू शकता, पण अशा पद्धतीनं जर कधी केली अशा तर भाजी आपली खूप छान लागते आणि चवही आपल्या भाजीला चांगली लागते. म्हणून मी थोडंसं कॉर्नफ्लोअर आणि घरातलेच कोरडे मसाले घालून सनी थोडंसं फ्राय करून घेणार आहे, म्हणजे बाइंडिंग पण आपली केळीला चांगली येते. हे पूर्ण मिश्रण आपल्याला तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि आलटून पलटून 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. फार जास्त वेळ होऊ द्यायचं नाही, कारण केळी ऑलरेडीच मऊ असतात, ते पटकन शिजतं, त्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही, फक्त तेलामुळेच आणि वाफेवर आपली पटकन केळी शिजून निघते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, अशी भाजी आपली खूप छान लागते. तर कच्ची केळी जी आपण कॉर्नफ्लोअर लावलेले आहे आलटून पलटून आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचे. फक्त 1 ते 2 मिनटंच आपल्या हे फ्राय करायला लागणार आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आपल्या भाजीला. जशी आपण नॉर्मल भाजी करतो तशीच आहे, पण जरा वेगळी, म्हणजे कच्ची केळीची भाजी तुम्ही कधी खाल्ली नसेल तर अशा पद्धतीने एकदा करून बघा.
तर अशा पद्धतीनं मी इथं केळी फ्राय करून घेतले आहेत आणि कवर पण आपले मस्त आलेले आहेत आणि रंग पण अगदी सुरेख आले आहेत. तर आता आपण मसाल्याची तयारी करून घ्या. तर मसाल्यासाठी मी 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्टली गॅसवर पण भाजू शकता, ते मी तव्यावर भाजून घेणार आहेत. यात मी खोबऱ्याचा उपयोग करणार नाही आहे, फक्त कांदा आणि टोमॅटो आणि थोडेसे काजू घेणार आहे. जसं आपण पनीरची भाजीला वापरतो त्या पद्धतीनं. किंवा तुम्हाला कांदा भाजायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट कांदा आणि टोमॅटो पाण्यामध्ये उकळून पण पेस्ट तयार करून घेऊ शकतात किंवा अशा पद्धतीनं भाजून पण तयार करून घेऊ शकतात. पण खानदेश केळीची भाजी आहे तर मी हे मसाला भाजूनच इथं करणार आहेत. तर मी कांदा, टोमॅटो आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत 4 ते 5. तुम्हाला टोमॅटो घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालतं. जर तुम्हाला आंबट पाहिजे असेल, म्हणजे केळी पण थोडीशी आपली आमखर असतेच, थोडीफार आंबटपणा असतोच त्याला. तुम्हाला नसेल आवडत टोमॅटो, तुम्ही नाही घातला तरी चालतं. फक्त कांदा आणि काजूची पेस्ट घाला. काजू पेस्ट नसेल तर तुम्ही मगज बी वापरले तरी चालतं. त्या ठिकाणी मी थोडेसे लाल लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळवलेल्या, रसगुल्ला मिरची, ते पण मी गावाकडूनच आणलेले आहेत. यांनी भाजीला खूप घट्ट पण येतो आणि भाजी आपली टेस्टी लागते. म्हणजे कमी तिखट असतात त्या, पण भाजी घट्ट होते आणि टेस्टी आपली भाजीला खूप छान लागतं. पूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्लँडर करून घ्यायचे आहेत. पूर्ण बारीक पावडर तयार करून घ्यायची भाजी. आपल्या मिरच्यामुळे भाजीला खूप घट्ट पण येतो आणि टेस्टी आपली चांगली लागते. तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता इथं. तर फोडणी करून घ्या. तर फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली आहेत. मोहरी घालून, सॉरी, जिरं घालून घेतलं आहे. हळद घालून घ्यायची आहेत आणि त्यात थोडेसे मी कोरडे मसाले घेतले. घरातलेच कोरडे मसाले आहेत, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला. पूर्ण मिश्रण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि ज्यात ते आपण वाटण तयार केलं होतं कांदा टोमॅटोचं, ते ग्रेव्ही आपल्याला त्यात घालून घ्यायची आहेत आणि हे मिश्रण आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे. तेलात पूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप छान अशी टेस्ट लागते आपल्या भाजीला. बघितलं ना, तुम्हाला काहीच साहित्याला आणायची गरज नाही. जे आपल्या घरात अवेलेबल असतात त्याच साहित्यातून आपण कच्च्या केळीची भाजी इथं बनवणार आहोत. मसाला पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला तेलात परतू तेवढं आपली भाजी खायला अगदी टेस्टी लागते. त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर घरातल्या व्यक्तीप्रमाणे त्यात तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं त्यात तुम्ही घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पाणी घालायचं आहे त्यात तुम्ही ते घालून घ्या. ते साधारणतः त्यामध्ये मी 1.5 ते 3 ग्लास इथं पाणी घालून घेतलं आहे. आमची 5 लोकांची भाजी, त्यानुसार मी इथं त्या अकॉर्डिंग मी भाजी बनवत आहे. तर पाणी आमच्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे मी घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण जे केळी फ्राय केली होती कॉर्नफ्लॉवर लावून ते त्यामध्ये आपल्याला एक एक करून सोडून द्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता काहीच वेळ लागला नाही आपल्या भाजीला आणि खूप छान आणि जरा वेगळ्या पद्धतीची भाजी. अशा पद्धतीनं भाजी बनवून बघा, खूप छान लागते. ते एक भाजीला मस्त उकळू द्यायची. जेवढी आपली भाजीला उकळील तेवढी आपली भाजी खायला अगदी चविष्ट आणि चवदार लागेल. तर वरतून मस्त गार्निशसाठी हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची. आत्ता जरी पातळ वाढतच नाही, पूर्ण थंड झाल्यानंतर भाजी आपली घट्टच होते. खूप छान लागते. तुम्ही चपाती खा का भाकरी खा किंवा तुम्ही पांढऱ्या भातासोबत पण भाजी आपली खायला खूप छान लागते. ते एक मस्त उकडू द्यायची भाजीला आपली. तुम्ही पाहू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहेत. आपली मस्त चमचमीत इथं कच्च्या केळीची भाजी इथं तयार झाली आहे. तुम्ही थोडं साईडलाच इथं आपली कच्च्या केळीची सुकी भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि चपाती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.